नमस्कार, मी श्रीरंग खरे. Money Time मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आठवड्याच्या पहिल्या दिवसाची सुरुवात दमदार असली तरी दिवसाचा शेवट मात्र तेवढा दमदार झाला नाही. बँकिंग आणि मेटल क्षेत्रामध्ये आलेल्या नफा वसुलीमुळे निफ्टीला पुन्हा एकदा 25,000च्या वर टिकणं कठीण झालं. वेळेआधी आलेला Monsoon, चौथ्या तिमाहीचे निकाल आणि अर्थव्यवस्थेबाबतचं सकारात्मक चित्र या आणि अशा अनेक विषयांवर आपण बोलणार आहोत. मात्र त्याआधी पाहूया टॉप 10 बिझनेस न्यूज. सलग तिसऱ्या आठवड्यामध्ये बाजाराची सुरुवात दमदार झाली. निफ्टी आणि सेन्सेक्स दोन्ही निर्देशांक सोमवारी दमदार खरेदीसह उघडले, पण थोड्याच वेळात नफा वसुली आली. 25,000च्या वर टिकणं निफ्टीला कठीण बनलं. दिवसभर 24,950 ते 25,000च्या मध्ये घुटमळल्यानंतर निफ्टी दिवसअखेर 150 अंकांच्या उसळीसह 25,000च्या जवळ बंद झाला. सेन्सेक्सही 400 अंकांच्या उसळीसह 81,200च्या जवळ बंद झाला. IT, ऊर्जा आणि बँकिंग या तीन क्षेत्रामध्ये सोमवारी खरेदी बघायला मिळाली. पायाभूत सुविधांच्या क्षेत्रातील दिग्गज कंपनी L&Tचा शेअर देखील बऱ्याच दिवसानंतर तेजीत दिसला. L&T आणि इन्फोसिस या दोन शेअर्समधील खरेदीचा सेन्सेक्स आणि निफ्टी या दोन्ही निर्देशांकांच्या उसळीला हातभार लागला. नवं आर्थिक वर्ष सुरू झाल्यापासून थंडावलेलं IPO market आता पुन्हा एकदा वेग धरायला लागलेलं आहे. या आठवड्यामध्ये बाजारामध्ये अनेक IPO गुंतवणूकदारांसाठी खुले होत आहेत. द लीला आणि एजिस वोपाक टर्मिनल हे दोन IPO सोमवारी खुले झालेत, तर आणखी 7 IPO पुढील 4 दिवसात खुले होणार आहेत. NSEला आपला IPO बाजारात आणण्यासाठी सेबी काही अटी शर्तींसह परवानगी देण्याची शक्यता आहे. या अटी शर्तींसह NSEला सेबीकडून ना हरकत प्रमाणपत्र मिळेल असं सांगितलं जात आहे. ड्राफ्ट रेड हेअरिंग प्रोस्पेक्टसमध्ये खुलासा स्पष्ट असावा आणि संभाव्य थकीत रकमांची माहिती कंटिंजंट लायबिलिटीच्या रूपामध्ये दाखल करावी अशा या अटी असू शकतात. स्टॉक ब्रोकिंग फर्म ग्रोनं IPO आणण्यासाठी सेबी समोर कागदपत्र सादर केले आहेत. NSE आणि BSE दोन्हीवर सूचीबद्ध होण्याची ग्रोची योजना आहे. 100 कोटी डॉलर्स उभे करण्याची ग्रोची योजना असल्याचं वृत्त NDTV प्रॉफिटनं दिलेलं आहे. उदयोन्मुख बाजारपेठांमध्ये गुंतवणुकीच्या दृष्टीनं भारत सर्वोत्तम असल्याचं JP मॉर्गनचं म्हणणं आहे. JP मॉर्गननं भारतासाठी ओव्हरवेट दृष्टिकोन कायम ठेवलेला आहे. विकसित बाजारपेठांपेक्षा उदयोन्मुख बाजारपेठा चांगली कामगिरी करत असून त्यामध्ये देखील भारताचा क्रमांक वरचा असल्याचंही JP मॉर्गनच्या अहवालात म्हटलेलं आहे.
EPF वर 2024-2025 या आर्थिक वर्षासाठी 8.25% व्याजदराला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. यामुळे 7 कोटी कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. यापूर्वीच्या आर्थिक वर्षासाठीही हाच व्याजदर ठरवण्यात आलेला होता. टेलिकॉम फसवणुकीला आळा घालण्यासाठी जिओ आणि वोडाफोननं एकत्र येत एक संयुक्त मोहीम सुरू करण्याचं आवाहन एअरटेलनं केलेलं आहे. या संदर्भातील माहिती TRAIला देण्यात आलेली आहे. 2024च्या पहिल्या 9 महिन्यात 170 कोटी फसवणुकीच्या तक्रारी दाखल करण्यात आलेल्या होत्या, ज्यामध्ये 11,000 कोटींचं नुकसान झालेलं आहे. डॉलरच्या तुलनेत सोमवारी रुपयानं दमदार कामगिरी केली. एका डॉलरचा भाव सकाळी 10च्या सुमारास 38 पैशांनी घसरला. दिवसभरात डॉलरनं पुन्हा उभारी घेतली, पण दिवस अखेर रुपया पुन्हा एकदा घसरला आणि वधारला आणि एक डॉलरचा भाव 84 रुपये 90 पैशांच्या जवळ बंद झाला. मुंबईमध्ये पावसानं आगमनाची धूमधडाक्यात वर्दी दिलेली आहे. मुंबईत अंदाजे 15 ते 16 दिवस आधी पावसानं आगमन केलेलं असून पहिल्याच दमदार पावसानं रेल्वे आणि रस्ते वाहतुकीवर परिणाम झाल्याचं दिसून येत आहे. आणि आज बाजारामध्ये नेमकं काय काय झालं, त्याचा अर्थ नेमका काय काढायचा, या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत सेबी नोंदणीकृत गुंतवणूक सल्लागार केदार ओक. केदारजी, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
चांगल्या पावसाला सुरुवात झालेली आहे, चांगली बातमी आलेली आहे. शेअर बाजार देखील आज पहिल्याच दिवशी, आठवड्याच्या पहिल्याच दिवशी सकारात्मक दिसतोय. काय काय घडलंय आज शेअर बाजारात?
मुळात तुम्ही बघितलं असेल तर शुक्रवारी सुद्धा बाजार सकारात्मक बंद झाला होता आणि आज सुद्धा जवळजवळ 700-800 पॉईंट काही मार्केटवरती ओपन झालं आणि मग ते थोडंसं कुठे ते करेक्शन मध्ये गेलं. म्हणजे ते आपण म्हणतो नॉर्मल की प्रॉफिट बुकिंग होतं, त्याप्रमाणे प्रॉफिट बुकिंग आपण त्या काळात बघितलं. ओव्हरऑल असं वाटतंय की इथून मार्केटनी कुठेतरी एक बॉटम फॉर्मेशन करायला सुरुवात केली की एकदा 25,000च्या आसपास मार्केट कुठेतरी प्रॉफिट बुकिंग बऱ्यापैकी करते असं दिसतंय आणि त्याचा कदाचित इम्पॅक्ट असेल की तुम्ही पूर्ण मे महिना बघितला असेल तर मार्केट एका ठराविक पातळीतच फिरताना आपण बघितलं. आणि I think मी या कार्यक्रमात आधी पण एकदा बोललो होतो की मे महिना हा बराचसा कन्सॉलिडेशनचा असेल आणि तेच आपण आता साधारण या काळात बघतोय.
बरोबर.
त्यामुळे तुम्हाला काही ठराविक सेक्टरमध्येच तेजी दिसते, काही ठराविक सेक्टरमध्येच करेक्शन दिसतंय आणि मग कुठेतरी ते मार्केटला बॅलन्स केलं जात आहे आणि हेच आपण काही दिवसात बघतोय. आणि आज ज्या पद्धतीने सकारात्मक बाजार ओपन झालेला आहे तर पुढच्या काही आता गुरुवारी परत एक्सपायरी आहे ऑप्शन ट्रेडिंगची वगैरे, त्यामुळे तिथपर्यंत मार्केट कसं तग धरतं याच्यावरती अवलंबून आहे. पुढचा ट्रेंड पॉझिटिव्ह असेल असा माझा अंदाज आहे, पण परत 90 दिवसाची जी कालमर्यादा टेरिफ करता दिलेली आहे ती पण आता संपत येईल काही दिवसांनी, त्यामुळे त्याचाही काय काय इम्पॅक्ट तुम्हाला बाजारात दिसेल असं एकंदरीत वाटतंय. तर बघूया, गुरुवार जास्ती ट्रेंड डिसायडर असेल.
25,000चा तुम्ही आकडा म्हटला, 25,000 हा एक मोठा अडथळा ठरताना दिसतोय का?
हो, दिसतंय, कारण की एकंदरीत या प्रत्येक लेवल इथे आपण प्रॉफिट बुकिंग होताना दिसतंय. काही वेळा काही सेक्टरमध्ये नवीन पर्चेसिंग पण होत आहे. एकंदरीत तुम्ही बघितलं असेल तर डिफेन्स सेक्टर गेल्या काही कालावधीत भरपूर चाललेला आहे. आज पण एंडला जर बघितलं असेल तर काही डिफेन्सचे स्टॉक चांगल्यापैकी पटकन वरती आले. सो ही रॅली अजून काही दिवस कंटिन्यू होताना दिसते, पण मी म्हणतो तसं यावेळेला प्रॉफिट बुकिंग करून घेणं गरजेचं आहे. न्यूज येत असतील, काही कोण इन्फॉर्मेशन देत असतील, त्याच्यावरती रिस्क घेऊन आता या क्षणाला त्या सेक्टरमध्ये लॉंग टर्मसाठी उभं राहावं असं वाटत नाहीये. प्रॉफिट बुकिंग हा चांगला पर्याय राहील.
बरं, आता या पुढच्या महिन्याची नेमकी काय स्ट्रॅटेजी असावी? कारण मे महिना जसं तुम्ही सांगितलं, मगाशी उल्लेख देखील केलात की एका ठराविक रेंजमध्ये मार्केट फिरताना आपल्याला बघायला मिळेल. जून महिना कसा असणार आहे?
जून महिना माझ्या मते मोठा ट्रेंड डिसायडर असेल की इथून मार्केट पुढे काय डिरेक्शन पकडत आहे. कारण की आता कसं झालं की 25,000चा निफ्टी मेंटेन केला गेल्यामुळे आता मेन आहे की पुढची रॅली कुठच्या सेक्टरमध्ये मार्केट घेऊन येत आहे आणि प्रामुख्याने ती रॅली माझ्या माहितीप्रमाणे बँकिंग सेक्टरमध्ये, कारण की जूनच्या पहिल्या आठवड्यात आपलं परत रिझर्व्ह बँकेची पॉलिसी आहे. आता तुम्ही काही दिवसापूर्वी बघितलं असेल तर चांगला लाभांशही रिझर्व्ह बँकेने डिक्लेअर केला, त्यामुळे सरकारकडे पण आता कॅपेक्स एक्सपेंडिचर करता चांगला पैसा आलेला आहे. पण एकंदरीत तुम्ही सरकारचा जर गेल्या काही वर्षाचा ट्रेंड बघितला तर पहिला त्यांचा फोकस हा पूर्णतः कॅपेक्स इन्व्हेस्टमेंट वरती होता आणि गेल्या 2 वर्षापासून तरी तो कन्झम्पशन वरती आणलेला आहे. म्हणजे त्यामुळे तुम्ही बघितलं असेल तर रेपो रेट कमी झालेले आहेत, त्यामुळे हाऊसिंग लोनचे रेट कमी झालेले आहेत. आता 12 लाखापर्यंत इन्कम तुम्हाला फ्री करून दिलेला आहे. त्यामुळे लोकांच्या हातात पैसा कसा जाईल आणि तो परत सिस्टममध्ये कसा येईल हे सरकार प्रामुख्याने बघेल. आणि आता जो रेव्हेन्यू गव्हर्नमेंटला मिळेल लाभांशाच्या स्वरूपात, त्यामुळे फार मोठा फरक पडेल, कारण की एक तर करंट अकाउंट डेफिसिट आपलं खूप मेंटेन केलं जाईल त्यामुळे. दुसरं असं आहे की इन्व्हेस्टमेंट करण्याकरता गव्हर्नमेंटकडे ऍडिशनल पैसा आला असेल. तिसरा पार्ट असा आहे की आरबीआय पॉलिसीमध्ये आता जर रेपो रेट कट आला तर परत हाऊसिंग लोनचे किंवा इतर लोनचे रेट कट जास्ती एक्सपेक्ट होते, कारण की आता जे दुसरं रेपो रेट कट आलं ते अजूनही बँकांनी कस्टमरपर्यंत पास आउट केलेलं नाही, त्यामुळे तो एक मोठा भाग आहे.
बरोबर.
आणि म्हटलं तसं इथे मला वाटतं की कुठेतरी बँकिंग सेक्टरमध्ये थोडीशी खरेदी आता होईल. म्हटलं तसं ऍग्रिकल्चर सेक्टर काही दिवसांनी तुम्हाला पिकअप घेताना दिसेल, कारण आता पावसाळा आहे आणि शेड्यूलपेक्षा 15 दिवस पाऊस अगोदर पडलाय असं सगळं सांगतायत. तर let's see आता हे कसे इम्पॅक्ट मार्केट घेतो आणि त्याचं रिएक्शन काय दाखवतो इम्पॉर्टंट आहे. पण मी म्हणतो तसं मार्केटमध्ये मंदी नाही, तेजी आहे, पण ती तेजी मेंटेन आहे. म्हणजे असं तुम्हाला दिसणार नाही की एकच साईड मार्केट चाललंय किंवा एकाच साईडला खाली येत आहे. हळूहळू मार्केट तुम्हाला वरती जाईल, थोडंसं करेक्शन देईल, परत थोडंसं वरती जाईल. हा साधारणतः ट्रेंड ओव्हरऑल राहील.
बरं, आपण जून महिन्याचं बोलतोय, मात्र सलग तिसऱ्या आठवड्याची सुरुवात आणि शेवट हा देखील गोड होणार का? सुरुवात तर गोड झालेली आहे, मात्र शेवट गोड होईल का?
हा गोड होईल वाटतंय, कारण की एखाद्या ज्या पद्धतीने मार्केट बेंच धरून चाललेलं आहे त्यामुळे फार काही फॉल इमिजिएट दिसत नाही डोळ्यासमोर.
बर.
फक्त म्हटलं तसं की जे 90 दिवसाचा टाइम फ्रेम आता दिलेला आहे आपल्याला ट्रम्प साहेबांनी सगळ्यांसाठी, त्याचा थोडासा इम्पॅक्ट काय येतो हे पुढच्या काळात बाजार बघून ठरवेल. पण मला असं वाटतं की मार्केटने आता ती सुद्धा गोष्ट अडॅप्ट केलेली आहे की आता हे काय पुढचं काही वर्ष चालू राहणार, एखाद दोन वर्ष तरी निदान. त्यामुळे आता याला किती महत्व द्यायचं आणि त्याच्याकडे किती डिपेंड राहायचं हेही आता बाजार ठरवेल. कारण एकंदरीत बाजार पण या गोष्टीला आता कंटाळलाय की हे दररोज अपडाऊन्स किंवा धरसोड वृत्ती, शेवटी पॉलिसी पकडता येते किंवा एखादं डिसिजन घेता येत नाही.
बर.
मार्केट हे सगळं बघूनच पुढचा ट्रेंड ठरवेल. अगदी म्हटलं तसं फार मोठी तेजी तुम्हाला नाही बघायला जरी मिळाली तरी मार्केट नॉर्मली तुमचं झालं तरी तुम्हाला इंडेक्स वाढताना दिसेल.
ओके. आपण एक बातमी सुरुवातीला बघितली की बरेच IPO हे सध्या रांगेमध्ये आलेले आहेत. जो IPO boom आपल्याला काही महिन्यांपूर्वी बघायला मिळालेला होता तो पुन्हा सुरू झाल्याची चिन्ह आता दिसायला लागलेली आहेत कुठेतरी. कोणताही गुंतवणूकदार असेल त्याला या IPO मध्ये गुंतवणूक करायची असेल, कंपनी नवीन असते, फार माहिती नसते, अशा वेळेला कुठल्या IPO मध्ये पैसे टाकायचा हा त्यांच्या पुढचा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. तुम्ही याबद्दल काय मार्गदर्शन कराल?
IPO मध्ये पैसे टाकताना मुळात बघायचं की कंपनीचं नेचर काय, नेचर ऑफ बिझनेस काय आहे, आणि त्याच्यानंतर मग त्यांच्या फायनान्शियल्स आल्या, बाबा मग तुम्ही कशा करता IPO करताय, बिझनेस एक्सपान्शनसाठी आहे का तुम्हाला डेट रिस्ट्रक्चरिंग करायचं आहे किंवा तुम्हाला काही आणखीन नवीन कोणाशी टायअप करायचं आहे. कारण की याच्यात ना मल्टिपल प्रकार असतात की फंड रेझिंग हे कशा करता केलं जातं. त्यामुळे एक तर ते महत्वाचं आहे, त्याबरोबर व्यवसाय, त्या कंपनीचा व्यवसाय, त्यांच्या व्यवसायातील सातत्य आणि त्यांचे PE ratio आहेत हे आताच्या याच्यात बघणं आवश्यक आहे. कारण काय होतं, जसं काही वर्ष महिन्यापूर्वी एक ऑटो सेक्टरमधला मोठा IPO आला होता आणि त्याचा PE Mercedes आणि याच्यापेक्षाही जास्ती आहे. सो अशा वेळेला आपल्याला बघायला लागतं की ती कंपनी एक्झॅक्टली काय करते, त्याचं पुढचं भवितव्य किती आहे, त्या सेक्टरमध्ये इतर कंपन्या सध्या काय काम करतायत, त्यांचे प्रॉफिट्स किती आहेत, ही कंपनी त्यांच्याबरोबर कॉम्पिटिशनला किती काळाने उभी राहील किंवा किती वेळ उभी राहू शकते. हे बरेच फिनान्शियल गोष्टी त्यात म्हणजे अंतर्भूत आहेत. त्यामुळे लोकांनी त्या बघितल्या पाहिजेत काम करताना आणि मगच IPO ला गेलं पाहिजे, कारण की उगाच नाव आहे म्हणून जाण्यात काही पॉईंट नाही.
बर, ओके. आता पावसाच्या बातमीकडे पुन्हा एकदा येऊया. पावसाने आज जबरदस्त वर्दी दिलेली आहे आगमनाची. मुंबईमध्ये दाखल झालेला आहे, कोकणात आधीच दाखल झालेला होता. आधीच आलेल्या या Monsoon ने, म्हणजे वेळेच्या आधी दाखल झालेल्या या Monsoonमुळे बाजाराचा मूड बदलेल असं वाटतं का? तो सुधारेल का?
नाही, इमिजिएट नाही सुधारणार, कारण कसं आहे, ही आता जस्ट पावसाची सुरुवात आहे. म्हणजे आपण नॉर्मली तुम्ही ट्रेंड जर पावसाचा बघितला तर आपल्याकडे एखादा 7-8 जूनच्या नंतर साधारणतः पाऊस येतो आणि गेली काही वर्ष तुम्ही कसं ते इनफॅक्ट तो जून एंडला आणि जुलैच्या आसपास तो सुरू होतो. त्यामुळे आता पडलेला पाऊस हा कंटिन्युटी दाखवतो की हे फार महत्वाचं आहे. नाहीतर काय आता एक 8 दिवस पाऊस पडला आणि पुढे महिनाभर जर पाऊस नाही पडला तर पुन्हा सगळं स्ट्रक्चर शेतीचं बदललं जातं. त्यामुळे ते बघणं खूप गरजेचं आहे की आता पाऊस कसा राहतो.
नॉर्मल पाऊस असेल तर तो कंटिन्युअस चालू राहील असा माझा अंदाज आहे. पण हा म्हणतात कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय किंवा काही म्हणून आधीच पाऊस आलेला आहे का, हे पण महत्वाचं आहे. पण ओव्हरऑल जून जुलै हा महिना ऍग्रिकल्चर सेक्टरसाठी तुम्हाला दिशादर्शक जास्ती ठरेल. त्यामुळे आता पाऊस पडतोय म्हणून लगेच ऍग्रिकल्चर सेक्टरमध्ये पटापट गुंतवणूक करावी असं काही गरज नाहीये. थोडा पावसाला स्टेबल होऊन द्यावं. साधारण एक जून एंड पर्यंत तुम्हाला अंदाज येईल की हा आता पडलेला पाऊस हा टेम्पररी होता की परत तो जुलैपासून पिकअप घेतोय. त्यामुळे हे सगळं जे म्हणतात ना नैसर्गिक गोष्टी आहेत, त्यामुळे आपण किती प्रेडिक्ट केलं तरी ऍक्च्युअल जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण काहीच यात बोलू शकत नाही पटकन. त्यामुळे ते पाहून ऍग्रिकल्चर सेक्टरमधल्या पुढच्या गुंतवणूक कराव्यात. आणि म्हणतात तसं आरबीआय पॉलिसी असल्यामुळे मेन बँकिंग सेक्टर हळूहळू लोकांनी बघावं. माझं म्हणजे नेहमीच सारखं म्हणतो फार्मा सेक्टर तर मी नेहमीच सांगत आलोय की फार्मा सेक्टरमध्ये पण हळूहळू गुंतवणूक वाढवायला हरकत नाही लोकांनी. जेव्हा जेव्हा त्यात संधी मिळेल तेव्हा त्यात गुंतवणूक करावी. सर्व्हिस इंडस्ट्री आहे, तशा सर्व्हिस प्रोव्हाइड करणाऱ्या कंपन्या आहेत, त्या म्हणजे सीडीएसएल, आता एनएससीचा पण आयपीओ येतोय म्हणतात, एनएसडीएलचा पण आयपीओ काही दिवसांनी येईल. सो अशा ज्या सर्व्हिस ओरिएंटेड कंपन्या आहेत त्यामध्ये चान्स आला, चांगली ऑपॉर्च्युनिटी मिळाल्या तर नक्कीच त्यात एंट्री करायला हरकत नाही.
बरं, आता कुठल्याही शेतकऱ्याला पेरणी कधी करायची यासाठी वेगवेगळ्या यंत्रणा, संस्था या मार्गदर्शन करत असतात. सुरुवातीचा पाऊस आहे म्हणून लगेच पेरणी करायला जाऊ नका असं ते इशारा देऊन ठेवत असतात. एक ठराविक पिरियड येतो, मग ते पेरणीला सुरुवात करतात. आता ॲग्रिकल्चर स्टॉकबद्दल किंवा ॲग्रिकल्चर सेक्टरमधल्या कुठल्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करायची असेल तर असा कुठला एक ठराविक पिरियड असतो का की बाबा जून महिन्याच्या मध्यावधीमध्ये तुम्ही गुंतवणूक सुरू करा, त्या वेळेला सगळं चित्र स्पष्ट झालेलं असेल?
नाही, असा ठराविक पिरियड नाही. तुम्ही फर्टिलायझर सेक्टर आता या क्षणालाही बघू शकता, कारण की तुम्ही जर साधारण म्हणता तसं एक 3 महिन्याचा 6 महिन्याचा त्यांचा ट्रेंडचा अंदाज घेतला तर तुम्हाला साधारणतः लक्षात येईल की ते स्टॉक ऑलरेडी परफॉर्म झालेत की नाही. साधारणतः तुम्ही बघत असेल तर बरेचसे आज फर्टिलायझर स्टॉक 52 वीक लोच्या जवळच अवेलेबल आहेत. आताच गेल्या एखाद दीड महिन्यात ते 10 ते 15% तुम्हाला वाढलेले दिसतील, कारण की पावसाळा येतो आणि त्याची डिमांड येणार हे आपल्याला दिसायला लागतं. त्यामुळे या लेवलला गुंतवणूक करायला त्या क्षेत्रामध्ये काही हरकत नाहीये. त्याचबरोबर इतर एक कंपनी आहेत, जसं आज शेतीसाठी ट्रॅक्टर लागतात, केमिकल्स लागतात, त्याच्यानंतर आपल्याला सीड्स लागतात, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ट्रान्सपोर्टेशन येतो, त्याची गरज आहे, नंतर फवारणी करण्याकरता जंतुनाशकं लागतात. सो हळूहळू या सेक्टरमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली, हे ना पिरियडिकल सेक्टर आहे, म्हणून याच्यात म्हणतात ना कंटिन्युटी नाही. आज जर पाऊस नाही पडला तर हे सगळं गेलेलं फुकट जाणार आहे. त्यामुळे हा सगळा जो विचार आहे तो तुम्हाला पुढच्या काही काळात बघून हळूहळू करायला लागेल. पण सुरुवातीला फर्टिलायझर सेक्टरमध्ये एंट्री करायला काही हरकत नाहीये. त्याचबरोबर जसं बेसिक गोष्टी ज्या शेती करता लागतात त्याच क्षेत्रातल्या ज्या कंपन्या असतील त्यामध्ये गुंतवणूक करायला हरकत नाहीये. आणि मग त्याच्यानंतर मग जे लॉजिस्टिक आहे किंवा त्याच्यानंतर जे इतर क्षेत्र आहेत ती बघायला हरकत नाहीये.
ओके. मगाशी तुम्ही डोनाल्ड ट्रम्प यांचा उल्लेख केलात की त्यांची जी धोरणं आहेत आणि त्या धोरणामधलं असातत्य किंवा अनिश्चितता आहे ते मार्केटनं कुठेतरी झुगारून दिल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. अमेरिकेवरची आणि जगावर अवलंबत्व कमी असलेली अशी कोणती सेक्टर्स आहेत की ज्यामध्ये गुंतवणूक करणं हे फायद्याचं ठरेल?
म्हटलं तसं मला सर्व्हिस इंडस्ट्रीचा एनी टाइम चांगलं वाटतं. सर्व्हिस इंडस्ट्रीला मेजर इफेक्ट पडेल असं मला यामुळे काही वाटत नाहीये. दुसरं बँकिंग, जे ऑलरेडी आपल्याकडे म्हणतात तसं लाभांश चांगला आलेला आहे, महागाईचा दर कंट्रोलमध्ये आहे, क्रूड कंट्रोलमध्ये आहे, फॉरेन रिझर्व्ह चांगला आहे, डॉलर गेल्या 2 वर्षाचा ऍव्हरेज बस बघितला तर तो 2%च फ्लक्च्युएट होतोय. सो या सगळ्या गोष्टी बँकिंग सेक्टर करता खूप अट्रॅक्टिव्ह आहेत. राहता राहिला पार्ट की जो बेनिफिट लोकांपर्यंत बँकांना पोहोचवायला पाहिजे तो अजून पूर्णतः स्वरूपात बँका पोहोचवत नाहीयेत. म्हणजे आज 2 रेपो रेट कट आल्यानंतर सुद्धा एकच रेपो रेटचा बेनिफिट लोकांपर्यंत दिला गेलेला आहे. तर मला असं वाटतं की जेव्हा तिसरा रेपो रेट कदाचित आरबीआयने पुढच्या काळात जर दिला तर त्यावेळेला ते बँकांना नक्की इन्स्ट्रक्शन देईल की तुम्ही हा बेनिफिट लोकांपर्यंत पास ऑन केला पाहिजे. त्यामुळे त्याचा बेनिफिट बँकिंग सेक्टरला पुढच्या काळात मिळेल. ऑफकोर्स त्यांचा इन्कमवरती काही परिणाम होऊ शकतो त्या काळामध्ये, पण या गेल्या कालावधीत जर तुम्ही एकंदरीत बघितलं तर बँकिंग सेक्टर हे कन्सॉलिडेशन मध्ये होतं, त्यामुळे तिथे ग्रोथ ही पुढच्या काळात चांगली दिसतेय. त्यामुळे तुमच्याकडे जर एक वर्षभराचा किंवा 6-8 महिन्याचा होरायझन असेल तर बँकिंग सेक्टरमध्ये गुंतवणूक करायला काही हरकत नाही. खास करून प्रायव्हेट सेक्टर्स बँक. गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये ज्या एक दोनच चांगल्या मोठ्या बँक आहेत ज्या त्याच्यात गुंतवणूक करायला हरकत नाही, त्या पण आता बऱ्यापैकी करेक्शन्स मध्ये चांगल्या प्राइसला अवेलेबल आहेत. त्यामुळे ते एक सेक्टर आहे. अनफॉर्च्युनेटली एव्हिएशन सेक्टरमध्ये एकच कंपनी आहे आता जी लिस्टेड आहे, दुसरी कंपनी आहे त्याच्यात फिनान्शियल प्रॉब्लेम आहेत, त्यामुळे जी फ्रंट रनर कंपनी आहे त्याच्यात गुंतवणूक करायला काही हरकत नाही, कारण तो स्टॉक सुद्धा आता रिझल्ट त्यांनी चांगला दिला होता, 27% ग्रोथ इयरली बिझनेसमध्ये आहे. मी जस्ट फॉर डिस्क्लेमर देऊनच कंपनीचं नाव घेतो की इंडिगो एअरलाइन्स, की ज्यांचा रिझल्ट खूप चांगला आलेला आहे, त्यांना लो क्रूडचा खूप चांगला बेनिफिट गेल्या क्वार्टरमध्ये झाला, त्यामुळे त्यांना प्रॉफिट मार्जिन जवळजवळ 26-27% त्यांचं वाढलेलं आहे. सो आता हा स्टॉक साधारणतः एक 5,500 6,000 500-600चा काहीतरी ऑल टाइम हाय करून 200 रुपये आता खाली आहे. काउंटर बाईंग या सेक्टरमध्ये करायला हरकत नाहीये. कन्झम्पशन सेक्टर थोडंफार मला परत पिकअप घेईल काही दिवसांनी असं वाटतंय, पण त्याला वेळ जाईल, आता लगेच ते पिकअप येईल असं नाही वाटत आहे. आणि त्याच्यात आणखीन एक म्हटलं तसं ऑटो सेक्टर कदाचित थोड्याफार प्रमाणात पिकअप घेऊ शकतं, पण रेल्वे आणखीन एक अट्रॅक्टिव्ह सेक्टर हळूहळू मला वाटतंय, कारण की रेल्वेमध्ये आता जो फंड गव्हर्नमेंटकडे आलेला आहे डिव्हिडंडच्या स्वरूपात ते त्याच्याकरता वापरतील बऱ्यापैकी. आणि मला दुसरा एक वाटतं की डिफेन्स करता पण तो काही प्रमाणात चांगल्या प्रमाणात वापरला जाईल, कारण ज्या पद्धतीने आता आपण ज्या काही म्हणतात ना चॅलेंजेस बघितलेत की बाबा आपल्याला कशा पद्धतीने टेस्टिंग केलं जात आहे इनडायरेक्टली पद्धतीने, तर त्यामुळे डिफेन्स सेक्टरमध्ये आपण बरंच मोठ्या इन्व्हेस्टमेंट करू असं मला वाटतंय. त्यामुळे ही सेक्टर पुढच्या काळात बघायला काही हरकत नाही.
बरं, तुम्ही दोनदा तीनदा उल्लेख केलात मॉनिटरी पॉलिसीचा. मॉनिटरी पॉलिसी हा जून महिन्यामध्ये किंवा येत्या पुढच्या काळामध्ये बाजार वर जाण्यासाठीचा ट्रिगर पॉइंट ठरेल असं तुम्हाला वाटतं का? का अन्य कुठला एक महत्त्वाचा ट्रिगर पॉइंट असेल जो शेअर बाजाराला वर नेईल?
मॉनिटरी पॉलिसी हा ट्रिगर पॉईंट नसेल, कारण ही नॉर्मल प्रोसेस आहे, कारण की आरबीआय दर 2 महिन्यांनी ओव्हरऑल रिव्ह्यू मार्केटचा घेत असते की ग्लोबल लेवलला कसं काय चालू आहे, त्याच्याकरता आपल्याला काय स्ट्रक्चरल चेंजेस करायचे आहेत का, महागाई कंट्रोलमध्ये आहे की नाही, क्रूड वाढत नाही आहे की नाही, करंट अकाउंट डेफिसिट मेंटेन आहे की नाही, या बेसिकली गोष्टी जेव्हा पॉलिसी आखली जाते त्याला बघितल्या जातात. मोठा ट्रिगर पॉईंट म्हटलं तसं ट्रम्पनी जी 90 दिवसाची मुदत दिलेली आहे तो कदाचित ट्रिगर पॉईंट मार्केटला असू शकेल मोठा. आणि मला असं इंडिव्हिज्युअल लेवलला वाटतं की ना आपण या बाबतीत ऑलरेडी आपल्याला स्वतः चांगल्यापैकी ऍडजस्ट केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला त्याचा काय फार फरक पडेल मोठा असं वाटत नाही.
बरं.
पण त्यांचं जे एकंदरीत धडसर वृत्ती आहे ना, की म्हणजे आता त्यांनी परवा जसं एका कंपनीला धमकी दिली डायरेक्टली की बाबा तुम्ही ते प्रोडक्शन आमच्या अमेरिकेत सुरू करा, भारतात ठेवलं तर तुम्हाला आम्ही 25% टॅक्स लावू. तर हे म्हणजे काय असं काही म्हणतात ना, चॅलेंज देऊन काही गोष्टी करू देत कोणाला काही. Basically it's a profession, business आहे.
बर
त्यामुळे धमकी देऊन एखादा व्यवसाय देशातला बंद पडून आपल्याकडे घेऊन जाणं हे काही सोल्युशन नाही. आपलं सरकार त्याकरता नक्की काहीतरी नेगोशिएट करेल आणि ते कसं होत आहे त्यावर डिपेंड आहे. आज आपल्या आता जयशंकर आणि इतर लोक पण परदेशात आहेत, युद्धानंतरच्या आपल्या भूमिका तिकडे जाऊन त्या स्पष्ट करतायत. इनडायरेक्टली भारत ग्रो कशी करतोय हे त्यातनं ते मांडतीलच तिकडे, आणि त्याचा सगळा इम्पॅक्ट पुढच्या काळात आपल्याला त्या त्या क्षेत्रावरती दिसून येईल आणि मग त्यातनं मार्केट डिरेक्शन पकडेल.
बर
त्यामुळे मला असं वाटत नाही की काही प्रॉब्लेम आहे, पण 90 दिवसाचा टेरिफ नंतरचा काळ हा थोडा ट्रिगर मोठा असू शकतो, म्हणजे ओव्हरऑल वर्ल्ड, म्हणजे वर्ल्ड इकॉनॉमी करता टोटल.
बरं. आता तुम्ही ट्रम्प यांचा उल्लेख केलात, ते रोज नवनवीन घोषणांचा रतीब घालतायत, रोज काय ना काहीतरी कोणाला तरी धमक्या देत आहेत आणि शेअर बाजारामध्ये अस्थिरतेची ठिणगी पडतीये. गुंतवणूकदारांनी आता या सगळ्याकडे लक्ष द्यायचं की नाही?
मी खरं सांगू का, आपल्या मराठीत एक चांगली म्हण आहे, रोज मरे त्याला कोण रडे. सो जो माणूस स्वतःच्या धोरणाबद्दल स्थिर नाहीये, म्हणजे आपल्या इलेक्शनमध्ये एक असं वाक्य कोणीतरी पूर्वी म्हटलं होतं की अस्थिर मनाचे नेते तुम्हाला स्थिर सरकार देतील काय, तसा हा माणूस मनाने मला फार अस्थिर वाटतो. म्हणजे आज सकाळी तो टेरिफवरती बोलतो, संध्याकाळी जाऊन तो डिफेन्सवरती वॉर बद्दल जाऊन बोलतो, आणि त्रयस्थ ज्या देशाची जी गोष्ट असते त्यांना तो आर्म सप्लाय करतो किंवा तिकडे जाऊन इन्व्हेस्टमेंट करतो, संध्याकाळी वेगळंच काहीतरी बोलतो, मग हा तिकडचा धंदा बंद करा इकडे घेऊन या. हे सगळं ना मला अजूनही असं वाटतं की ते स्वतःला अजून प्युअरली बिझनेसमॅनच समजतायत. ते एखाद्या राष्ट्राचे प्रमुख आहेत हे त्यांच्या कदाचित लक्षात येत नसावं किंवा येत असलं तरी त्यांचा बिझनेस ॲटिट्यूड त्यांना ते चेंज करायला देत नसावा. त्यामुळे एक ना अनसर्टनिटी जगात सगळीकडे येते. आणि मुळात सांगतो, जो देश स्वतःच प्रॉब्लेम मध्ये आहे ना ते कुठेतरी झाकण्याकरता मग हे असे काहीतरी तेच गोष्टी करत असतील तर त्या सगळ्या टेक्निकली चुकीच्या आहेत. पण शेवटी महासत्ता आहे आणि त्यांना आपण कोणी एवढं पटकन चॅलेंज देईल असं मला वाटत नाही, कारण त्याच्याकडे एक सोपा उपाय आहे, ते डॉलर छापतात, त्यामुळे त्याच्यावर त्यांनाही कोणी अडवू शकत नाही. आपल्याकडे आपण रुपया पूर्ण परिवर्तन करायचं सुद्धा आपण किती वर्ष घालवतोय. त्यामुळे या सगळ्या ज्या टेक्निकल गोष्टी आहेत ना त्या बऱ्याच वेळेला एफेक्ट करत असतात आणि या सगळ्या गोष्टी बघूनच पुढची दिशा बाजार ठरवेल. पण बाजार या आता गोष्टीला हळूहळू इग्नोर करेल असं मला वाटतंय, की आता फार झालं म्हणजे यांना दररोज त्याच्याकरता प्रेशर घेऊन बसण्यात काही पॉईंट नाहीये, काहीतरी मार्ग यातनं काढायलाच पाहिजे.
बरोबर. आता डिस्क्लेमरसह मी तुम्हाला हा प्रश्न विचारतोय, सगळ्या अटी शर्ती आणि बंधनं आपण पाळून हा प्रश्न विचारूया. आणि जे गुंतवणूकदार आहेत, जे हा शो बघतायत, त्या सगळ्या प्रेक्षकांना आवाहन देखील करतोय की हा केवळ एक सल्ला आहे. तुम्ही हा सल्ला तुमच्या सल्लागाराच्या मदतीनं अंमलात आणायचा की नाही हे तुम्ही ठरवायचं आहे, त्यानुसारच तुम्ही याबाबतचा निर्णय घ्या. मात्र कुठले असे 3 स्टॉक आहेत जे प्रॉमिसिंग वाटत आहेत तुम्हाला आणि जे 6 ते 9 या महिन्यांच्या काळासाठी गुंतवणूकदार बघू शकतात?
स्पेसिफिक डिस्क्लेमर देऊनच सांगतो मी पण, कारण कसं आहे ना की शेवटी हे कसं असतं की आम्ही पण काही अभ्यास करत असतो, फंडामेंटल्स कंपन्यांचे बघत असतो, त्यांचे पुढचे फ्युचर्स, त्यांचे प्लॅनिंग आणि त्यांचं इंटेन्शन, बिझनेसचे इंटेन्शन किंवा मॅनेजमेंटची ॲटिट्यूड हे बघूनच या गोष्टी सगळ्या केल्या जातात आणि त्यांच्या बिझनेसची कन्सिस्टन्सी. सो अशा पद्धतीने तुम्ही जमणार तर मला आता ऍग्रिकल्चर सेक्टरमध्ये एस्कॉर्ट्स हा स्टॉक चांगला वाटतो की तो तुम्हाला पुढच्या काही काळात चांगला रिटर्न देईल. ऑटो सेक्टरमध्ये महिंद्रा अँड महिंद्रा ही मला कंपनी चांगली वाटते, कारण की ना तुम्ही त्यांचं जर बॅलन्स शीट्स वगैरेचा अभ्यास केलात ना तर महिंद्रा डिफेन्स ही जी कंपनी आहे त्याचा काही sort of revenue Mahindra and महिंद्रामध्ये पण येतो. त्यामुळे डिफेन्स आणि ऑटो याचा दोघांचंही मिक्सचर त्या स्टॉकमध्ये आहे, तर पुढच्या काळात तो एक स्टॉक तुम्हाला चांगला रिटर्न देईल. नंतर बँकिंग सेक्टरमध्ये मला SBI bank चांगली वाटते या प्राइसमध्ये, पण म्हणतो तसं की सरकारी बँक असल्यामुळे जेव्हा जेव्हा सरकारी धोरणांचा परिणाम होतो तेव्हा या बँकांना फटके बसतात. त्यामुळे याच्यात गुंतवणूक करताना थोडासा विचार करून लोकांनी गुंतवणूक करावी. स्टॉक खराब नाहीये, पण तुम्ही म्हणत असाल की बाबा 3 आणि 6 महिन्यात मला रिटर्न मिळेल का, तर ते कदाचित असं पटकन नाही होणार, पण लॉंगर टाइम मध्ये तुम्हाला याच्यात नक्की रिटर्न मिळेल. आणि चौथा स्टॉक मला असा वाटतो की टाटा मोटर्स या काळात घ्यायला हरकत नाहीये, तो चांगल्या प्राइसला सध्या अवेलेबल आहे. जवळजवळ काही वर्ष महिन्यापूर्वी तो 1100 रुपयाचा स्टॉक होता, आज 710 720 रुपयात तो काहीतरी अवेलेबल आहे. त्याच्यात करेक्शन पण खूप चांगलं झालेलं आहे आणि हे स्टॉक पुढच्या काळात चांगले रिटर्न्स देतील असा माझा अंदाज आहे.
कॅपेक्स एक्सपेंडिचर मध्ये म्हणालात तर ॲज युजल लार्सन अँड टुब्रो he company आहे, जी आता बऱ्यापैकी कव्हर होऊन चांगल्या प्राइसच्या ट्रिगरवरती आहे. कदाचित इथून एक स्टॉक हा 5-7% करेक्शन कधीतरी दाखवू शकतो. त्यामुळे आता काउंटर बाईंग करून जर चांगल्या करेक्शन मध्ये तो अवेलेबल झाला तर तोही तुम्ही घेऊ शकता. ते असे एक 4-5 स्टॉक आहेत की जे मला पुढच्या काळात चांगले रिटर्न देतील असं वाटतं.
बरं, धन्यवाद केदारजी तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण गुंतवणूकदारांना सजग करण्याचा प्रयत्न करतोय आणि अर्थसाक्षर बनवण्याचा प्रयत्न करतोय. कोणताही सल्ला हा संपूर्ण आहे असं न मानता आपल्या गुंतवणूक सल्लागारांच्या मदतीनंच गुंतवणूक करा, हे आम्ही सातत्यानं या कार्यक्रमामध्ये सांगत असतो. आजच्या या कार्यक्रमात वेळ झाली इथे थांबण्याची. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.